मराठी भाषेवरचा अन्याय, मराठी भाषेवरचा अन्याय, मराठी भाषेवरचा अन्याय, संविधानाची पायमल्ली करणाऱ्या सरकारचा.
कन्नड सक्तीच्या निर्णयाविरोधात युवा समिती सीमाभाग सक्रिय झाली असून बेळगावसह सीमाभागातील आठशे पासष्ट गावे मराठी बहुभाषिक असून या भागात कन्नड भाषा सक्तीने लादणे हे भाषिक अल्पसंख्याकांच्या अधिकाराचा भंग असल्याचा आरोप महाराष्ट्र एकीकरण युवा समिती बेळगाव यांनी केला आहे. या निर्णयाविरोधात आज मंगळवारी बेळगावचे महापौर मंगेश पवार यांना निवेदन सादर केले. या शिष्टमंडळाचं नेतृत्व शुभम शेळके यांनी केलं. सीमा भागात कन्नड सक्ती थांबवावी, सर्व शासकीय कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर सुनिश्चित व्हावा या प्रमुख मागण्यांसाठी हा पुढाकार घेण्यात आला होता.
करावे आणि ह्या कन्नड सक्तीला थांबवावं. ज्या वेळेला मराठी म्हणून संघर्षाची वेळ येईल किंवा तुम्ही करताना तुम्हाला विरोध होईल त्यावेळेला आम्ही सुद्धा मराठी म्हणून तुमच्या बाजूने भक्कमपणे थांबू अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतोय. पण राजकारणाच्या वेळेला राजकारण करण्यात यावं, पण ह्या वेळेला मराठीसाठी सगळेजण एकत्र लढणं किंवा संघर्ष करणं गरजेचं आहे. आपली भाषा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली आहे. म्हणजे हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना मराठी भाषा कोश तयार करून तो सक्तीनं व्यवहारात आणणारे शिवाजी महाराज आहेत आणि शिवरायांची भाषा संपवत असतील तर आम्ही मराठी म्हणून किंवा शिवरायांचे मावळे म्हणून आवाज उठवणं गरजेचे अशी प्रत्येकाचीच भावना असेल. त्यामुळं मी आमची सगळ्यांचीच आमची महाराष्ट्र एकीकरण समिती असेल, शिवसेना असेल, सगळ्यांची तुम्हाला विनंती आहे की या कन्नड सक्तीला थांबवण्यासाठी तुम्ही शर्थीचे प्रयत्न करावे. महापालिकेला आलेली आयुक्तांना आणि त्याची एक कॉपी आम्हाला आलेली, मग त्याचा दाखला देऊन तरी म्हणजे जोपर्यंत ह्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत हा सीमाभाग जो आठशे पासष्ट गावांचा ज्याच्यावर महाराष्ट्रानं दावा दाखल केलाय ह्याला या सक्तीतून वगळावं. त्याने पूर्ण कर्नाटकामध्ये खुशाल कन्नड सक्ती करावी. प्रत्येक राज्याला आपल्या भाषेची अस्मिता किंवा प्रादेशिक अस्मिता असावी या मताची आम्ही आहे. त्यामुळे आम्ही कन्नड भाषेला कधीच विरोध केला नाही, करणार नाही. पण हा भाग अपवाद का ठरतोय, कारण हा विवादित सीमाभाग आहे आणि हा खटला सुप्रीम कोर्टात दाखल आहे.
या उपक्रमाअंतर्गत येणाऱ्या काळात सीमा भागातील इतर लोकप्रतिनिधींची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर करण्यात येणार आहे. यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार, बेळगाव उत्तर, दक्षिण आणि ग्रामीण लोकप्रतिनिधी तसेच कारवार चिकोडीचे आमदार यासह खानापूर आणि निपाणीतील सर्व लोकप्रतिनिधींची भेट घेतली जाणार आहे अशी माहिती दिली. कन्नड सक्तीला विरोध करताना मराठी भाषिक जनतेच्या भावनांचा आदर व्हावा यासाठी शांततापूर्ण आंदोलनाच्या मार्गाचा अवलंब करण्यात येत आहे. मराठी भाषिकांच्या या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलं तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडू असेही यावेळी युवा समिती बेळगावच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. यावेळी युवा समिती बेळगावचे कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंद्रे, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रकाश शिरोळकर, दिलीप बैलूर, महेश टकसाळी, मोतेश बारदेशकर, महादेव पाटील, नारायण मुचंडीकर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.